नमस्कार, मी सुनील, ekmat digitalमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि प्रत्येक पक्ष जो आहे या निवडणुकीमध्ये कामाला लागलेला आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या मतदारांपर्यंत पोहोचतोय, अनेक आश्वासनं देतोय आणि त्यानिमित्तानं आज माझा प्रभाग माझी जबाबदारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण प्रभाग क्रमांक 14 मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 14 मध्ये दीपालीताई आपल्यासोबत आहेत. ताई, आपलं खूप खूप स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये. आपण या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सध्या आहात, लोकांपर्यंत पोहोचताय. कसं प्रतिक्रिया आहे त्या लोकांची, काय भावना आहेत लोकांच्या?
नमस्कार. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतोय. कारण झालंय काय की वर्षानुवर्षे लातूरमध्ये काय आहे की देशमुख परिवारावर जो विश्वास आहे आणि Congress पक्षावर जो लोकांचा विश्वास आहे तो त्यांच्या डोळ्यामध्ये आम्हाला जाणवतो. आणि जे काही बदल करतील किंवा घडतील ते फक्त Congress पक्षामुळेच घडतील असं एक साधारण इथल्या समाज किंवा नागरिकांचं असं एक समज आहे की आपल्याला त्यांनी आता बदल करून पाहिला, 5 वर्षामध्ये त्यांनी जे काही अनुभवलं तर ते अनुभवल्यानंतर 3 वर्ष तर जणू जणू काही हुकुमशाह असल्यासारखंच राज्य होतं, म्हणजे 3 वर्ष आपल्या निवडणुका सगळ्या रेंगाळल्या.
हम्म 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 हम्म
तर साधारणपणे 8 वर्षाचा हा कालावधी झाला आणि ह्या 8 वर्षामध्ये लोकांना जे काही सोसलं किंवा अनुभवलं तर त्या सर्व घटनावरनं असं लक्षात येतं की नागरिकांचा पुन्हा एकदा म्हणजे ॲक्च्युली होताच पहिल्यापासून आणखी एकदा दृढ विश्वास आपण ज्याला म्हणतो तो Congress पक्षावरच आहे असं दिसून आलं.
हम्म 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 हम्म. आपण ज्यावेळी या प्रभागामध्ये तुमच्या फिरताय प्रचाराच्या निमित्तानं, कुठले असे प्रमुख मुद्दे वाटतायत जे अजून त्याचं काम करणं बाकी आहे?
आता प्रत्येक प्रभागामध्ये बेसिक काही प्रश्न असतात, जसं आता गटारी असतील, त्याच्यानंतर लाईट असेल आणि कचरा व्यवस्थापन ज्याला आपण म्हणतो ते पण थोडंसं लोक त्याचा असंतोष आहे त्याच्याबद्दल. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की सध्याच्या घडीला रोजगार निर्मिती म्हणजे बरेच युवक बेरोजगार आहेत आणि त्यामुळे एक डायरेक्ट इनडायरेक्ट असंतोष लोकांचा सगळ्याच सरकारवर सध्या स्थितीमध्ये सरकारमध्ये जे चाललंय तर रोष आहे.
हम्म हम्म
तर साधारणमध्ये आपण पाहतो की लघु उद्योग किंवा महिलांसाठी काही रोजगार निर्मिती करता येते का, त्याचबरोबर बालकांसाठी आता आपण पाहतो की घरोघरी प्रत्येक आईवडील इतके आपण ज्याला म्हणतो परेशान आहेत की आमची मुलं मोबाईलमध्येच व्यस्त असतात आणि आता शासनाने 1,500 रुपये महिना फुकट दिल्यामुळं बॅलन्स टाकायचं आणि रील्स बघत बसणं हे.
हम्म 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 हम्म
आणि मग काय झालं की तरुण पिढीला काम नसल्यामुळं रील्स बघणे आणि रील्स करणे ह्याच्याशिवाय व्यवसायच राहिलेला नाही.
हम्म हम्म
मग आता आपली ही तरुण पिढी जी आहे ती अक्षरशः आपण ज्याला म्हणतो की त्यांचा जो ट्रॅक आहे तो अक्षरशः आपण काय म्हणतो की दुर्दैवाने म्हणजे वाईट परिस्थितीकडे चाललेला आहे. तर ह्या तरुणांना दिशा देण्यासाठी आणि ह्या तरुणांना एक योग्य मार्गदर्शन देण्यासाठी मला वाटतं की बरेच कार्यक्रम आपण राबवू शकतो आणि राबवायला हवे. आज समाजामध्ये खूप अस्थिरता आहे सर, आणि ती अस्थिरता ही समाजाला, तरुणांना आपल्याला स्थिर करणं, त्यांना एक चांगलं भविष्य देण्याचं काम फक्त Congress च करू शकतं. माझा तर विश्वास आहे आणि समाजाचाही राहील. आणि हे जे आज सद्यस्थितीमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्यासाठी Congress चे सगळे जे नवीन उमेदवार आहेत ते सगळे अगदी तयार आहेत आणि निश्चितच ह्याचा सामना ते करतात.
नक्कीच ताई, आपण जर पाहिलं तर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण उतरलात, आपण फिरताय लोकांमध्ये, लोकांनी आपल्यालाच का निवडून द्यायचं, काय कारण आहे, कशामुळे निवडून द्यायचं आपल्याला?
हां, बरोबर आहे सर. प्रश्न तो आहे की आता उमेदवार आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार जो असतो तो तिथला स्थानिक रहिवासी असतो आणि स्थानिक रहिवासी म्हणून आणि एक सुज्ञ नागरिक म्हणून त्या रहिवाशाला त्या प्रभागातील सगळे प्रॉब्लेम्स, सगळ्या ज्या काही त्या सामना असताना संकटाचा केलं त्याला माहिती असतं. आणि त्याप्रमाणे जर सुसंस्कृत उच्च शिक्षित जर तरुण या राजकारणात आले आणि एक समाज सेवेच्या व्रत घेऊन जर आपण इथं आलो, म्हणजे राजकारण हे सत्ताकारण न समजता आपण एक समाजकारण, लोकांची सेवा घेऊन सेवाभावी वृत्तीने जर आपण इथं आलो तर मला वाटत नाही की कुणाला म्हणजे कुठलाही समोरचा व्यक्ती जो असतो तो काय एवढा प्रत्येक गोष्ट मीडियावर किंवा दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवणारा नसतो. आपले नागरिक बरेच सुज्ञ आहेत आणि ते निश्चितच समोरच्या व्यक्तीला पाहून त्यांच्या लक्षात येतं की हा व्यक्ती काम करणार आहे का नाही.
बरं ताई, आपण उद्या जर सत्तेमध्ये बसलात महानगरपालिकेमध्ये तर आपल्या या प्रभाग क्रमांक 14च्या विकासासाठीचा 100 दिवसाचा रोड मॅप कसा असेल?
आता 100 दिवसाचा रोड मॅप जर तुम्ही म्हणाल तर सगळ्यात पहिल्यांदा आमचा जो प्रश्न गटारीचा मेन आहे आणि दुसरी गोष्ट बालकांसाठी काही कार्यक्रम आम्ही राबवणार, त्याचबरोबर महिलांसाठी लघु उद्योग बचत गटाच्या मार्फत असतील किंवा काही मोफत प्रशिक्षण असतील, हे तर आमचं तर साधारणपणे ह्या आमचं जे पॅनल आहे यातले आमचे देशमुख साहेब जे आहेत, Ganesh Deshmukh sir, SRG Deshmukh यांनी तर ऑलरेडी सुरूच केलेले हे कार्यक्रम. आमचा रोड मॅप फार काही वेगळा नाही आहे. आम्ही दिलेल्या कामावर आम्ही तोच कार्यक्रम आता हा 5 वर्ष अखंडित सेवाव्रत म्हणून आम्ही राबवणार आहोत. आणि हे 100 दिवसाचाच प्रश्न नाही, हा 5 वर्ष आम्ही निवडून आलो तर 5 वर्षाचा जेवढे दिवस असतील 5 वर्षामध्ये 365 गुणिले 5 केलं तर तुम्हाला आमचा सगळा रोडमॅप त्या 5 वर्षामध्ये फिरताना दिसेल 100 दिवस.
बर बर 15 तारखेच्या मतदानासाठी तुमच्या प्रभागातील नागरिकांना काय आवाहन करणार आहे?
फक्त नागरिकांना मी एवढंच आवाहन केलं की करेन की साधारणपणे तुम्ही Congress वर निश्चितच विश्वास ठेवलेला आहे. इथून पुढे आम्हाला जर तुम्ही निवडून दिलं तर निश्चितच आपले जे काही विश्वास तुम्ही आमच्यावर दाखवाल तो सार्थक होईल आणि आपल्या सेवेसाठी आम्ही 24 तास जे काही प्रॉब्लेम्स आपले आहेत ते सोडवण्यासाठी उमेदवार आपल्या दारी अशी योजना आम्ही राबवू. आपण जेव्हा आम्हाला कधी बोलवाल आम्ही तुमच्याकडे येऊ. 4 नगरसेवकांचं आमचं पॅनल आहे, चारही उमेदवार तुमच्या मदतीला नेहमीच धावतील अशी ग्वाही मी आपणास देते.
धन्यवाद ताई, आपण आम्हाला वेळ दिलात आणि आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपण निवडून याल अशा आम्ही आशा बाळगतो. खरं तर लातूर महानगरपालिकेचे ही सध्याची रणधुमाळी पाहता आपण, या रणधुमाळीमध्ये या महानगरपालिकेमध्ये सुशिक्षित चेहरे जे आहेत त्या सभागृहामध्ये जाणं अपेक्षित आहे. कारण सुशिक्षित चेहरे ज्यावेळी सभागृहात जातील त्यावेळेस कुठेतरी शहराचा जो आहे विकास, तो विकास होणार आहे. त्यामुळं या 15 तारखेला लातूरची जनता नेमकं कुणाला मतदान करणार आणि 16 तारखेला गुलाल कुणाला लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज आपण या शोमध्ये इथंच थांबतोय. उद्या भेटूयात नव्या उमेदवारासोबत नव्या चर्चेत. कॅमेरामॅन संदीप गवळीसह सुनील कुमार, ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.